श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष गुरुवारचे काही महत्त्वाचे नियम आणि मार्गशीर्ष गुरुवार पूजा विधी बघणार आहोत. तसेच मार्गशीर्ष महिन्यातील व्रत काय करावे काय करू नये हे पण आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. ओम श्री महालक्ष्मी माते नमः. मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत केल्याने आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात, आर्थिक समस्या दूर होतात. मनोभावे केलेले महालक्ष्मीचे व्रत आपल्या आयुष्यातील अनेक अडचणींना दूर करतात. म्हणून प्रत्येकानेच मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत केले पाहिजे. वर्षातून एकदा येणारे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि त्या दिवशी केल्या जाणाऱ्या व्रत वैकल्पचे फार महत्त्व आहे, कारण या महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत सुख समृद्धीकारक ठरतात. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी पहाटे लवकर उठून अंघोळ करावी, स्वच्छ वस्त्र परिधान करावे व व्रताचा संकल्प करावा. अंगणात आणि पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी, त्यामध्ये माता लक्ष्मीचे पावले अवश्य काढावे. यानंतर माता लक्ष्मीचे आसन सजवावे. माता लक्ष्मीच्या आसन किंवा सिंहासन सजवण्यासाठी आंब्याचे पान, करवंदीचे पान आणि भाताच्या पारंब्या वापराव्यात. यानंतर कलश स्थापित करावा. सर्वप्रथम कलश आणि गणेशाची पूजा करावी. यानंतर लक्ष्मीची पूजा करावी. कळशाला हळदी कुंकू लावून कळशात दुर्वा, एक नाणं आणि सुपारी ठेवावे. विड्याचे पान अथवा आंब्याचे डहाळे पंचपत्री कलशावर ठेवावी. त्यानंतर एक नारळ ठेवावा. चौरंगावर श्री महालक्ष्मी देवीचा फोटो किंवा लक्ष्मी श्री यंत्र ठेवावे. कलश यापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम व इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवावा. माता लक्ष्मीला वेगवेगळे पदार्थ अर्पण करावे. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी वेगवेगळे पदार्थ अर्पण केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. संध्याकाळी पुन्हा माता लक्ष्मीची पूजा करावी आणि दिवा लावावा. धूप दीप लावून अगरबत्ती लावून ओवाळावे. घराबाहेर आणि अंगणातही दिवा ठेवावा. पूजेनंतर प्रसाद वाटून घ्यावा. मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवार असे व्रत करावे आणि शेवटच्या दिवशी उद्यापन करावे.
व्रत करणाऱ्यांनी ही काळजी घ्या. व्रत करणाऱ्यांनी ज्या स्त्रीने व्रत केला आहे त्या स्त्रीने बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार टाळावा. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ दूध आणि फळांचे सेवन करावे. रात्री कुटुंबासह मिष्टान्न व फलहाराचे भोजन करावे. पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी असावे. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावे. एखादी अडचण आल्यास हे व्रत इतर कोणाकडूनही पूर्ण करून घ्यावे, परंतु उपवास आपणच स्वतः करावा. वाद भांडणे करू नयेत. बोलताना चुकीचे अपशब्द वापरू नयेत. बाकी कोणतेही सोंग घेता येईल, परंतु पैशाचे सोंग आणता येत नाही. जेव्हा आर्थिक परिस्थिती बिकट असते तेव्हा सगळे मार्ग बंद झाल्यासारखे वाटतात. तेव्हा फक्त हे मार्ग खुले व्हावेत आणि लक्ष्मी मातेची कृपादृष्टी आपल्यावर व्हावी यासाठी सोपे उपाय करून पहा. रोजच्या देवपूजात शंखाला स्नान घालून त्याची नियमित पूजा करावी, कारण शंख हे लक्ष्मीचे आवडते स्थान आहे. लक्ष्मी मातेच्या गळ्यात कवड्यांची माळ आपण सर्वांनी पाहिली असेल, म्हणून देवपूजेत कवड्यांची माळ अथवा कवड्या ठेवून त्याची पूजा करावी, त्यामुळे धनवृद्धी मिळते. लक्ष्मी माता कमळात विराजमान असते, ते तिचे आवडते स्थान आहे. दर शुक्रवारी शक्य असल्यास पांढरी गुलाबी कमळ अर्पण करावे. महिन्यातून एकदा एखाद्या शुभ तिथीच्या निमित्ताने देवीला केशरी रंगाचा साखर भात किंवा पांढऱ्या रंगाचे मिष्टान्न अर्पण करावे. यात खोबरे साखर, दही साखर किंवा खडी साखर देखील घेऊ शकता. तुमच्या दारात प्राजक्ताचे झाड असेल तर उत्तम. देवीला प्राजक्ताची फुले आवडतात. तुमच्या आजूबाजूच्या परिसरात प्राजक्ताचे झाड असेल तर सकाळच्या प्रहरी निवडक फुले वेचून देवीला फुलांनी सुभूषित करावे. वैजयंती फुले देखील लक्ष्मी आणि विष्णूंना प्रिय असते. भक्तिभावाने हे फूल अर्पण केले असता देवीची कृपादृष्टी लाभते. व्रत करताना पूर्ण श्रद्धा भावाने पूजा करावे. आशा आहे महालक्ष्मी कसे करावे तसेच महालक्ष्मी व्रताचे नियम जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटले असतील तर प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.